नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या कोकणी मसाला या यूट्यूब चॅनलवरती. तर मागच्या तीन चार व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, आपण सगळ्या रेसिपीज या नॉनव्हेज बनवल्या होत्या. तर आज आपण बनवणार आहोत एक व्हेज रेसिपी. तर एवढ्या साऱ्या भाज्या बघून तुम्हाला समजलंच असेल तर आज आपल्याकडे कोणती रेसिपी बनणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी पावभाजी, ती पण फळामध्ये. तर पहिल्यांदा आपण ह्या भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेऊया आणि मग कट करून बॉईल करायला ठेवूया. तर इकडे पटकन मटार सोलूया आणि मग भाज्या चिरायला घेऊया. हा इकडे बीट. तर आपण बटाटे सोलत राहूया नको, शिजल्यावरती साल आपोआप येईल त्याची. छोटे छोटे पीस करून टाकूया. तर इकडे सगळ्या भाज्या आपल्या कट करून झाल्या आहेत. तर आपण इकडे छोटासा कुकर आणलाय, तर या कुकरमध्ये आपण ह्या सगळ्या भाज्या शिजवून घेऊया. तर कुकर इकडे भाज्यांनी भरलाय, तर याच्यात आपण थोडंसंच पाणी टाकूया, नाही तर सगळं पाणी वरती येईल. एवढं पाणी खूप झालं. तर हे मीठ टाकूया थोडंसं, म्हणजे व्यवस्थित भाज्यांना लागेल ते शिजतानाच.
तर इकडे आपण छोटासा गॅस आणलाय पोर्टेबल, याच्यावर आपण कुकर ठेवून देऊया आता. तर साधारण पाच ते दहा मिनिटांमध्ये आपल्या भाज्या शिजून रेडी होतील. तर छोटासा कुकर असल्यामुळे पटकन शिट्ट्या होतात याच्या. तर शिट्ट्या होईपर्यंत आपण कांदा टोमॅटो चिरून घेऊया. तर इकडे भाज्या बघूया शिजल्या काय. भाज्या मस्तपैकी शिजल्या आहेत. तर आपण चमच्यानेच मॅश करूया, कारण का आज आपण मॅशर आणलेला नाहीये. तर इकडे भाज्या मस्तपैकी मॅश करून घेतल्या आहेत. इकडे घेतलेत सगळे मसाले, कांदा, टोमॅटो, भोपळी मिरची आणि कोथिंबीर. तर पटकन रेसिपी बनवायला स्टार्ट करूया पावभाजीची. तर कढईत आपल्या इकडे तेल टाकून घेऊया. तर इकडे थोडंसं बटर, फोडणीला इकडे भोपळी मिरची आधी टाकून घेऊया. तर हा इकडे कांदा, कांदा थोडासा लाल झालाय, आता टाकूया टोमॅटो. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. तर इकडे कांदा टोमॅटो मस्तपैकी मेल्ट झालाय. आता याच्यामध्ये टाकूया आलं लसूण पेस्ट, थोडीशी हळद, थोडासा तिखट मसाला, किंचितसा गरम मसाला आणि हा आहे पावभाजी मसाला. तर ही इकडे मॅश केलेली भाजी, थोडंसं पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये, जास्त टाकूया नको. तर इकडे आपली पावभाजी रेडी झाली आहे. तर राहू दे थोडा वेळ चुलीवरती. वरून जराशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर पावभाजी रेडी झाली आहे. आता मस्तपैकी आपण पावाला बटर लावून मस्त गरम करून घेऊया तव्यावरती. तर इकडे आपली पावभाजी झाली आहे रेडी. तर इकडे मस्तपैकी बटर लावलेले पाव आहेत, इकडे आपली भाजी आहे, याच्यावर मस्तपैकी चीज आणि बटर टाकलंय, इकडे लिंबू, कांदा आणि टोमॅटो. तर आता टेस्ट करायला देऊया.
तर या मंडळी पावभाजी खायला या व्हाळामध्ये. लिंबू पिळूया थोडंसं, वरून मस्तपैकी बटर आणि चीज पण टाकलंय. अजून एक खातो आणि सांगतो, थांबा.
एकदम छान आहे. म्हणजे पावभाजी जशी असायला हवी ना तशीच एकदम झाली आहे मस्तपैकी. आणि वरून बटर पण टाकलंय ना, तर ते मेल्ट झालंय आता, त्याचा पण एक छान फ्लेवर येतोय जबरदस्त. आणि पावभाजी खायला बाहेरच खूप भारी वाटतं घरापेक्षा. तर मंडळी पावभाजी खायला या, पावभाजी एकच नंबर झाली. तर आता एन्जॉय करतो पावभाजी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जाऊन लगेचच. तर हा व्हिडिओ इथेच संपूया. तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.